Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. किरकोळ कारणावरून पती पत्नीत झालेल्या वादातून पतीने पत्नीला जीवे मारण्याच्या उद्देशाने पत्नीवर चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कुरुळी तालुका खेड गावच्या हद्दीतील डोंगर वस्तीवर शनिवारी दिनांक चौदाला ही घटना सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. म्हाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी या प्रकरणी पतीस बेड्या ठोकल्या. सुलोचना संतोष कदम राहणारी कुरुळी तालुका खेड असे चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. घटनेचा सुगावा गुन्हे शाखा युनिट तीनचे पोलीस कर्मचारी राजकुमार हडुमंते यांना लागताच त्यांनी संतोष गंगाराम कदम राहणारे कुरुळी तालुका खेड याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अधिक माहिती अशी की संतोष कदम हा त्याच्या पत्नीसह कुरुळी येथे राहत होता. त्याला दारूचे व्यसन होते. शनिवारी सकाळी त्याच्याच किरकोळ कारणावरून टोकाला वाद झाला. या वादातून संतोष याने पत्नी सुलोचनावर चाकूने आणि दगडाने जीवघेणा हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते करताय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.